नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की चक्क आता अर्जुन आणि सायली हे दोघेजण देखील आता सगळ्यांसमोर मात्र साक्षी आणि महिपतचा खरा चेहरा घेऊन येतात आणि ह्या दोघांना देखील कोणती शिक्षा होते हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की अथर्व विचारे आता सापडलेला आहे. त्याच्यामुळे आता अथर्व विचारे सगळ्यात महत्त्वाची कल्पना आता निभवणार असतो, कारण की सायली सगळं काही अथर्व विचारले विचारेला सांगते आणि म्हणते की मला तुमची खूप गरज आहे, कारण की आमच्या मधुभाऊंना वाचवण्यासाठी तुम्हीच एकमेव मदत करू शकता. कारण की सायलीला वाटत असतं की ह्या साक्षी आणि महिपतचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलाच पाहिजे. त्यासाठी आता सायली आणि अर्जुन हे दोघेजण मिळून देखील वाटेल ते करायला तयार असतात, कारण की आता कोर्टाची तारीख देखील भेटलेली असते. तर हे सगळं घडत असताना मात्र अथर्वला खूप सेफ ठिकाणी ठेवलेला असतो, त्याच्यामुळे वाटत असतं की आता सगळं काही योग्य घडेल. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहीतच असतं की प्रिया किती भंगार आहे, कारण की प्रिया जाऊन त्या ठिकाणी परत सायली आणि अर्जुन ह्या दोघांमध्ये परत वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते. परंतु ह्या प्रियाला माहीत नसतं की एक दिवस तिच्यासमोर असं सगळं काही घडेल की तिच्या अंगलट ते सगळं काही येणार असतं. तर मित्रांनो, आता पुढे घडतं की ह्या अश्विन देखील आता सायली आणि अर्जुनसोबत व्यवस्थित वागत नसतो हे तुम्ही पाहिलेलेच असेल, परंतु सायली तरी देखील सगळ्यांना आपल्याप्रमाणे वागवत असते. तर मेन मिशन हेच असतं की मधुभाऊंना सोडवणं. त्यासाठी मात्र कल्पना देखील आता यांच्या कोणाच्या देखील मदतीला जात नसते, कारण की तिला देखील वाटत असतं की ह्या दोघांनी सगळं काही आपल्या विरुद्ध जे केलेलं आहे, ह्यांच्यासोबत जे घडतंय ना ते चांगलंच होत आहे. तर इकडे आता अथर्व विचारे ठरवतो की आपल्याला ह्या भानगडीत पडायचं नाही, त्यासाठी तो पळून जाण्याचा विचार करत असतो. पण हे सगळं काही घडतं देखील असंच, कारण की अथर्व विचारे पळून जाण्याचा प्रयत्न देखील करतो, परंतु आता आपला अर्जुन मात्र त्याला काही सोडत नाही. अर्जुन म्हणतो की जोपर्यंत ह्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत तुला आम्ही कुठे देखील जाऊन देणार नाही. तिकडे महिपत आणि साक्षी हे दोघेजण देखील खूप चिडलेले असतात, कारण की त्यांचा वकीलच गायब झालेला असतो. कारण की साक्षी आणि महिपत म्हणतात की आता लवकरात लवकर त्या अर्जुन अर्जुनला आपल्याला कायमचा धडा शिकवला पाहिजे, कारण की सायली आणि अर्जुनला जोपर्यंत पुरावा सापडत नाही तोपर्यंत ह्यांचा कायमचा आपल्याला विषय मिटवून टाकायचा असतो. तर सायली आणि अर्जुन आता हे दोघेजण देखील महिपत आणि साक्षीला कोर्टासमोर घसीटणार आहेत आणि साक्षीला आता कोर्टासमोर खरा सगळा काही चेहरा येणार आहे आणि अथर्व विचारे जिवंत आहे हे सगळं कळाल्याच्या नंतर साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की साक्षी आणि महिपतला कळते की आता हा डाव आपल्या अंगलट उलटलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सायली आणि अर्जुन आपल्या मधुभाऊंना सोडवण्यास यशस्वी ठरतील का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अपडेट तुम्हाला काही दिवसानंतर पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.